हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज का नाही आपले आयुष्य किंवा आपलं जीवन नको नको करणाऱ्या किंवा खूप प्रॉब्लेम्स आणणाऱ्या गोष्टींबद्दल बोलूया किंवा आपलं काय म्हणेन मी, the habits that drain our energy, आपली energy कमी करतात त्या सवयींबद्दल बोलूया. का म्हणजे आपण त्या सवयी कमी केल्या का नाही, आपल्याला वेळ भरपूर मिळणार, energy भरपूर मिळणार, मग आपण जी कामं करतो त्या कामात आपल्याला यश मिळणार. मग बघायचं ना? ओके, इन ऑल एक 11-12 पॉईंट्स सांगते मी आपल्याला. पहिलं, phone scrolling, screen time in other words, कमी करायचं. तुम्हाला गरज आहे तेवढं बघा, गरज नाही तर नुसतं स्क्रोल करत जातो आपण, बघा हे बघा तर बघा, नाही आहे. जे काही मला बघायचं आहे तेवढ्यात बघायचं. ओके, एखाद रेसिपी तुम्हाला बघायची आहे, बघा ना. अभ्यासाचं काही बघायचं आहे मुलांना, तेवढं बघा, अभ्यास करून घ्या, त्यातनं शिकून घ्या, खूप चांगलं असते, त्यातनंही आपल्याला खूप शिकता येते. पण तेवढ्या म्हणजे तेवढंच. मग हातात घेऊन नुसतं स्क्रोल करत जायचं नाही. पाहिजे ते काय करा, तुम्ही लिहून ठेवा तुमचं स्क्रीन टाईम किती आहे आज, लिहून टाका, म्हणजे तुम्हाला कळेल आपलं स्क्रीन टाईम किती आहे आणि आपण वेळ किती वाया घालवतो. त्यामुळे पहिली गोष्ट स्क्रीन टाईम कमी करायची. का काहीही काम नसलं तरी नुसतं स्क्रोल करत बघत बघून तर आपली energy कमी होते, ताकद आपली कमी होतीये, आपण मग ॲक्टिव्ह नसतो काही करायला. दुसरं, नेगेटिव्ह थिंकिंग, नकारात्मक विचार करायचा नाही. मला चांगले मार्क पडले नाही तर, माझं सिलेक्शन झालं नाही तर, जे मी काम करते तर मला जमलं नाही तर, असा विचार करायचा नेगेटिव्ह. आता कितीतरी जणींना काय म्हणेन मी, यूट्यूब ओपन करायचं असते, रेसिपीज उत्तम स्वयंपाक करतात, छान येते सगळं, तरी अहो कसं मला व्ह्यूज पडतील का, माझं चालणार का, कोणी बघेल का माझं, असा नेगेटिव्ह विचार करायचा. हो, चालू करून बघा ना, नाही चाललं तर बंद करा, काय आहे ते, आपल्याला काही खर्च नाही, काही नाही, झाला तर फायदाच असतो.
त्यामुळे हे निगेटिव्ह विचार करायचा. आपण कुठलाही बिझनेस चालू करतो, एवढे यो पैसे बुडाले तर, आपले आता लाखाचे 12,000 झाले तर असा विचार करतो आपण. 12,000चे लाख होतील हा विचार करत नाही. त्यामुळे निगेटिव्ह विचार करणं बंद करायचं. आणि तिसरं, ओव्हर थिंकिंग नको होतं. मी म्हटलं ना, मूल एवढंसं आहे 5 महिन्याचं, हो हा अभ्यास करणार का, काय करणार, ह्याला शिक्षण कसं द्यायचं, ओव्हर थिंकिंग का करता? कधीच अति विचार करायचं नाही. अति विचार करून सुद्धा का नाही डोक्याला भयंकर त्रास होतो, तुमची energy drain होते, ताकद राहत नाही. हे झालं तिसरं पण. चौथं, आपल्याला वाटते प्रत्येकानं आपलं कौतुक करावं, प्रत्येकाला आवडण्यासारखं आपण करावं. त्यामुळे त्याला कसं आवडते तसं मी कपडे घालणार, त्याला कसं आवडते तसं मी बोलणार, त्याला काय आवडते तसं मी तयार करणार. असं आपण आयुष्यात सगळ्यांना प्लीज करू शकतो का? No, you can never please everyone at all the time. त्यामुळे हे सोडून टाका. बाकीच्यांना खुश करण्यासाठी जे आपण करतो, स्वतःला खुश करा ना, हरकत नाही. मला हे आवडते, हे बनवते, ठीक आहे, स्वतःला खुश करा, पण लोकांना खुश करण्यासाठी करायचं नाही, बंद करा. आणि पुढचं, कुठलाही तुम्हाला करायचं मनात येते ना, इमिडिएटली चालू करा. का म्हणजे नाही ते काय होते, स्टार्टिंग ट्रबल येते. त्यामुळे इमिडिएटली मनात आलं ना, चालू करून टाकायचं. नाही ते उद्या करू, परवा करू, आणि एकदा आपण करायचं बाजूला ठेवलं का नाही तर राहूनच जाते. त्यामुळे कुठलाही काम करूया वाटते ना, इमिडिएट स्टार्ट it immediate. आणि पुढचं will power. आपलं will power strong ठेवायला पाहिजे. ओके, I am healthy, मी हे करू शकते, अमुक आहे. त्यामुळे स्ट्रॉंग will power ठेवा. आपलं will power strong असलं, ओके मी एकटी जाऊ शकते, मी एकटी हे काम करून येऊ शकते. तुमचं will power strong असलं का नाही, कुठलंही काम तुम्ही करू शकता.
आणि पॉझिटिव्ह बोला. हो, तू हे करणारच नाही, तुला हे जमणारच नाही, असं आपण म्हटलं, अहो मुलांना तरी कॉन्फिडन्स निर्माण होईल का? नाही ना. त्यामुळे असं करू नका. तुमच्याविषयी पॉझिटिव्ह बोला, तुमचे कुटुंबाविषयी, मुलं असतील, कोणी असतील, त्यांच्याबद्दल पण पॉझिटिव्ह बोलत जावा. आणि पुढचं मित्र, फ्रेंड्स. फ्रेंड्स निवडताना मात्र काळजी घ्या. तुमचं आयुष्य बर्बाद करणारे फ्रेंड्स कधीच निवडू नका. ज्यांच्यामुळे तुमचं चांगलं होते, ॲटलिस्ट वाईट तरी होत नाही, असले मित्र निवडा. पुढचं लिव्हिंग ॲट the present. काही लोकांचं, हो माझे लहानपणी असं होतं, माझे लहान असताना असं होतं, अमुक होतं, कायम पास्टमध्ये जगतात ते, किंवा कोणी फ्युचरमध्ये जगतात. नाही, आत्ता आज का म्हणजे मी तुम्हाला सांगितलेलं आहे, past is a cancelled cheque, त्याचा काही उपयोग नाही. Future is a promissory note, today is the hard cash. त्यामुळे प्रेझेंटमध्ये जगा. आजचा दिवस तुम्ही चांगला जगलात का नाही, उद्या तुमचा आपोआप चांगला जाणार. फॉर एक्झाम्पल विद्यार्थी, आज तुम्ही व्यवस्थित अभ्यास केलात की पुढचं आयुष्य तुमचं चांगलंच होणार आहे, काही प्रॉब्लेम येणार नाही आहे. त्यामुळे आज म्हणजे प्रेझेंटवर तुम्ही कॉन्सन्ट्रेट करा. पुढचं बी बिझी. टाईम वेस्ट करू नका, बिझी राहावा, काहीतरी काम करत राहावा. ह्याच्यामुळे आपण ॲक्टिव्ह राहतो. आणि एप्रिशिएट करायला शिका, कौतुक करायला, खऱ्या गोष्टीचं, फेक नाही. तर मग स्वतःचं असेल किंवा दुसऱ्याचं असेल, आहे तर खरं असलं की खरं कौतुक करायला काय अवघड आहे? हां, त्यामुळे आहे तर स्वतःचंही, स्वतः मी चांगलं केलं, ओके, स्वतःचं कौतुक करा. दुसऱ्यांना चांगलं केलं की त्याचंही कौतुक करा. ह्याच्यामुळे काय होते माहिती आहे का हो? आपल्याला आणि कॉन्फिडन्स मिळते. हां, हे मी किती छान झाला. एखादा तुम्ही घरात गृहिणी फॉर एक्झाम्पल नवीन पदार्थ बनवलात, खूप छान झाला, सुंदर झाला, सगळे म्हणाले छान झालं. तुम्हाला कसं वाटते? आणि करायला हुरूप येतो का नाही? उत्साह येतो का नाही? इन the same way स्वतःला पण ॲक्सेप्ट करा, हो मी केलं आहे, छान झाले. स्वतःला पण जरा तिथनं आनंद येतो. त्यामुळे एप्रिशिएट करणं खूप खूप महत्त्वाचं आहे. आणि काही आपल्या हातातनं एका चूक झाली तरी सोडून द्या ना, माफ करा, हो कळत नव्हतं तेव्हा चूक झाली, जाऊ दे. इन the same way बाकीच्यांकडनंही काही चुकले ते तुम्हाला तिथनं दुःख झालं, त्रास झाला, कधी कधी नुकसान झालं. आज आता नुसतं त्यांच्यावर बोलून भांडून काही फरक पडणार का? नाही. उगी तुमची energy जाणार, तुम्ही रागवणार. त्यामुळे energy आपल्याला drain करू द्यायची नाही. त्यामुळे सोडून द्या. लोकांच्या चुका पण सोडून द्या, स्वतःकडनं काही झालं असलं तरी तर पण सोडून द्या. एवढं करून बघा काय फरक पडतो तो. Have a good day.